नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तमाम भारतातल्या लोकांना व जगभरातल्या जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जयंतीच्या मनापासून दिलदार शुभेच्छा. आज तुम्हाला माहित आहे, विश्वरत्न, महामानवतेचे शिल्पकार, राज्यघटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हाला ज्यांनी जगण्याचा, राहण्याचा, बोलण्याचा जो अधिकार दिला, आपला बाप नावाचा व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज. विद्यार्थी मित्रांनो, ही जयंती भारतच नव्हे तर जगातील दोनशे राष्ट्रामध्ये साजरी केली जाते. एवढी मोठी जयंती दोनशे राष्ट्रामध्ये आपल्या भारताच्या, विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याची जन्मभूमी कर्मभूमी असलेले असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महामानवांना मी सर्वप्रथम वंदन करतो आणि आज त्यांच्या बद्दल माहिती सांगण्यासाठी आणि एक शिक्षक म्हणून मला भेटावं हा माझा सौभाग्य आणि संपूर्ण बाबासाहेबाला मी त्रिवार अभिवादन करतो. आणि त्यांच्या जीवनचरित्राबद्दल जे कोणी तुम्ही विद्यार्थी मित्र असताल तर बाबासाहेबाचे अनुयायी असतील, बाबासाहेबांवर प्रेम करणारे असतील, त्या सर्व लोकांनी जास्तीत जास्त पर्यंत हा बाबासाहेबाच्या महतीचा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांना, ज्या लोकांना की बाबासाहेब कोण होते, त्यांनी काय केलं हे ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्या डोक्यात बाबासाहेब पोहोचण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचं आहे. आज तुम्हाला माहित आहे, देशामध्ये जगामध्ये एक भेद चालू आहे, बाबासाहेब माझे की बाबासाहेब त्यांचे. बाबासाहेब आमचे आहेत, बाबासाहेब फक्त त्यांचे आहेत, त्यांचे नाहीत, आमचे नाहीत, तर बाबासाहेब हे सर्वांचे आहेत. कारण संविधान एका जाती समुदायापुरतं नाही आहे, एका धर्मापुरतं नाही आहे, तर अठरा पगड जातीसाठी आहे, एकशे चाळीस कोटी जनतेसाठी आहे, तळागाळातल्या लोकांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, महिलांसाठी आहे, तर सर्वांसाठी आहे. तर आपण महामानवाला वंदन करूया आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्यांचं जीवनचरित्र आज आपण याच्याबद्दल या व्हिडिओमधून बघणार आहोत. बघा, बाबासाहेब तुम्हाला माहित आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी यांचा जन्म महू, मध्य प्रदेश या भारताच्या कर्मभूमीतनी यांचा जन्म झाला आणि भारत यामुळं तुम्हाला माहित आहे विविध राष्ट्रामध्ये आज ओळखला जातोय. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला महू, मध्य प्रदेश. बघा, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब यांचा महापरिनिर्वाण झालं. आता महापरिनिर्वाण, महान असा व्यक्ती यांचं निर्वाण ते आपल्यामध्ये हयात नसले, याला आपण महापरिनिर्वाण म्हणतो. जे जे महान तत्वज्ञ आहे, जे जे महान राष्ट्रासाठी ज्यांनी कार्य केलेलं आहे, आणि याला तुम्हाला माहित आहे बौद्ध धर्मामध्ये महापरिनिर्वाण असं एक संज्ञा त्याला दिलेली आहे. आणि तुम्हाला माहित आहे चैत्यभूमी दादर या ठिकाणी तुम्हाला माहित आहे महापरिनिर्वाण दिन त्यांचा झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला माहित आहे त्यांना घटनेचे शिल्पकार म्हटले जातात. तुम्हाला माहित आहे मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर होते आणि मसुदा समितीतनी त्यांनी जे काही विविध साठ देशाच्या संविधानाचा अभ्यास आपण केला, त्याच्यातून काय घेतलं पाहिजे काय घेतलं नाही पाहिजे या सगळ्या गोष्टी बारकाईने अभ्यास केला, म्हणून त्यांना घटनेचे शिल्पकार म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या मनातली भीती होती की मला संविधान सभेवर घेतलं जाईल की नाही, आणि म्हणूनच त्यांनी अल्पसंख्याकाचे कायदे ही कायदे त्यांनी पहिलेच आणलं होतं. कारण बाबासाहेबाला वाटलं की या ठिकाणी बहुसंख्य लोक आहेत आणि ते माझा विरोध करत होते आणि बऱ्याच लोकांनी बाबासाहेबांचा विरोध सुद्धा केला होता. आणि म्हणूनच अस्पृश्यांचे प्रश्न मला मांडायचे आहे आणि सर्वांना हक्क द्यायचे आहे, परंतु बाबासाहेबांच्या मनात भीती होती की मला संविधान सभेवर माझी निवड होईल की नाही. पण तरी बहुमतानं बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान सभेवर निवड झाली आणि घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळख निर्माण झाली. पुढे बघा, दलितांचा मुक्तिदाता बघा, दलितांचा मुक्तिदाता बघा, मागास वर्गीय म्हणून बी आर आंबेडकर यांची ओळख आणि नंतर दलितांचा मुक्तिदाता म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली. एकोणीसशे नव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात आलं आणि त्यांचा जन्मशताब्दी वर्ष म्हणजे शंभर वर्षानंतर तुम्हाला माहित आहे सामाजिक न्याय वर्ष सामाजिक न्याय विभागामार्फत साजरं करण्यात आलं. बघा, साधारणतः शंभर वर्षानंतर त्यांच्या जन्मशताब्दी निमित्त भारतरत्न हा पुरस्कार बाबासाहेब आंबेडकर यांना दिलं. तर हे भारतरत्न नसून तर हे विश्वरत्न आहे, कारण हा विश्वाचा अवलिया आहे. कारण भारतातच नव्हे तर अमेरिकेतने सुद्धा लोटांगण बाबासाहेबांच्या संविधानाला घातलं जातं. कारण तुम्हाला माहित आहे अब्राहम लिंकन यांच्या निवडणुकीच्या वेळेस राष्ट्राध्यक्षाच्या ज्या वेळेस समसमान मते पडले होती आणि त्या अमेरिकेच्या संविधानामध्ये अशी तरतूद नव्हती की आता समान मते पडलेली आहे एका अध्यक्षाला आणि दुसऱ्याला, तर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करावी. तर त्यावेळेस भारताचं संविधान वाचलं आणि त्यावेळेस लक्षात आलं की भारतीय संविधानातली अशी तरतूद होती की समसमान मते जर पडले तर लोकसभेचा अध्यक्ष निर्णायक मत देईल. म्हणजे भारताच्या म्हणून म्हणतात ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, मी फक्त बाबासाहेबांमुळे अध्यक्ष झालो. कृष्णवर्णीय बराक ओबामा, ज्यांनी कृष्णवर्णीय असणारा व्यक्ती बाबासाहेबांच्या संविधान त्यांनी वाचलं, बाबासाहेबांचं जीवन चरित्र वाचलं आणि जगावर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावर गेला, म्हणून बी आर आंबेडकरचा पुतळा त्यांनी अमेरिकेच्या त्या ठिकाणी महत्वाच्या हॉलमध्ये त्यांनी उभारलेला आहे. तर बघा, जन्मशताब्दी वर्ष साजरा केले जाते ते सामाजिक न्याय वर्ष म्हणून बी आर आंबेडकरांचं. त्यानंतर बघा हिंदू कोड बिल. आता बघा हिंदू कोड बिल काही लोकांना वाटलं की हिंदूच्या विरोधात आहे आणि हे फक्त काही लोकांसाठी आहे, सर्व अठरा पगड जातीतल्या समाजातल्या महिलांसाठी, कष्टकऱ्या लोकांसाठी त्यांचा हक्क, वारसा हक्क कायदा, खावटी आणि रावटी या प्रकारचा हिंदू कोड बांधल्यामुळे बांधले तर आधुनिक म्हणून म्हणतात. आधुनिक म्हणून म्हणजे आधुनिक युगाचा शिल्पकार सुद्धा बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात. सामाजिक समता हा त्यांच्या विचाराचा केंद्रबिंदू होता. समाजामध्ये समता प्रस्थापित झाला पाहिजे. समता म्हणजे काय? श्रीमंत गरीब असा भेदभाव नाही राहिला पाहिजे. आज आपल्याला माहित आहे काही लोक दहा टक्के लोकांच्या हातात अब्जाधीश सत्ता आपल्या भारतात आहे आणि काही लोकांना दोन वेळेचं खायला सुद्धा मिळत नाही. सामाजिक समता शिक्षणाच्या बाबतीत, सामाजिक समता संस्काराच्या बाबतीत, संस्कृती, राजकीय, आर्थिक सर्व बाबतीत सामाजिक समता प्रस्थापित ज्या दिवशी होईल त्या दिवशी माझा राष्ट्र सामाजिक न्याय प्राप्त करेल, असं बाबासाहेबांची भूमिका होती. बरोबर, आंबेडकर हे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकावन्न मध्ये नेहरू मंत्रिमंडळात कायदा मंत्री होते आणि कायदा मंत्री असताना त्यांनी प्रचंड आपला योगदान दिला आणि कायदा तयार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. एकोणीसशे चोवीस बघा, एकोणीसशे वीस पासून बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक जीवनाकडे वाटचाल सुरू झाली. एकोणीसशे वीस पासून बी आर आंबेडकर यांनी समाजसेवेसाठी व्रत अर्पले. एकोणीसशे चोवीस ला बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. बहिष्कृत हितकारणी, जे लोक समाज जो बहिष्कृत आहे त्या लोकांचं कार्य करायचं आहे यासाठी एक संस्था स्थापन केली. त्यानंतर एकोणीसशे चोवीस ला बहिष्कृतांचा मेळावा घेतला आणि नागपूरहून रिपब्लिकन पार्टीची स्थापनाची घोषणा केली. परंतु आरपीआय ची स्थापना एकोणीसशे चोवीस ला बी आर आंबेडकर यांनी नागपूरला केली. परंतु मित्रांनो, बाबासाहेब हयात असताना त्यांच्या हयातीमध्ये आरपीआय ची स्थापना झाली नाही. त्यांच्या मृत्यूनंतर, त्याच्या महापरिनिर्वाण नंतर एकोणीसशे सत्तावन्न साली एन शिवराजन यांनी आरपीआय ची स्थापना केली. आज आरपीआय विविध गटा आणि तटात विभागलेला आहे. ही फार शोकांतिका आहे. बी आर आंबेडकरचे अनुयायी आपण म्हणतो, परंतु आज आपल्यामध्ये ऐक्य नाही आहे, एकता एकात्मता नाही आहे. समाजातले काही लोक मागे पडलेले आहेत, त्यांना आपण जवळ घेऊन चालत नाही आहोत. तर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक समताचे पुढारी होते आणि त्यांनी सुरुवात आपल्या स्वतःपासून केली होती. बाबासाहेबांनी केलेले कार्य, बाबासाहेबांनी केलेले प्रचंड कार्य आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. पोरं हो, मला सांगा, कुत्र्याला पाणी पिण्याचा अधिकार होता, पक्षाला पाणी पिण्याचा अधिकार होता, पशुला पाणी पिण्याचा अधिकार होता, पण मानवाला सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणजे आम्ही काय पाप केला? हा बी आर आंबेडकरांनी समाजाला प्रश्न विचारला आणि म्हणून त्यांनी समाजासाठी पाण्याचं आंदोलन केलं की माणसाला पाणी प्यायला मिळू नये. शिक्षणा जे विद्यार्थी शाळेत जात आहेत त्या शाळेत सुद्धा त्यांना पाणी मिळत नव्हतं. जर कोणी हात लावला तर हंडा फोडला जायचा. मला सांगा, माणसाला पाण्यावर हक्क नसावा, ज्या निसर्ग निर्मित पाणी आहे आणि ते निसर्ग निर्मित पाण्यावर सुद्धा मानवाचा अधिकार नव्हता. हा अधिकार न देणारे मानव कोण होते? तर आपलेच होते. म्हणजे बघा ना, कुत्र्याला आहे, मांजराला आहे, सस्याला आहे, पक्ष्याला आहे पाण्या पिण्याचा अधिकार होता, परंतु माणसाला अधिकार नव्हता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यानंतर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृतीचे दहन केले, ज्याच्यामध्ये चुकीच्या बाबी होत्या, त्या विध्वंसक प्रवृत्तीकडे नेणार होत्या, त्याचं त्यांनी दहन करून टाकलं. दोन मार्च एकोणीसशे तीस नाशिक येथे काळाराम मंदिरमध्ये सत्याग्रह केलं आणि जो मंदिर सर्वांसाठी खुलं झालं.
आता बाबासाहेबांचं म्हणणं असं नव्हतं की सकाळ संध्याकाळ जाऊन आम्ही पूजाच करणार, पण बाबांनो ईश्वरावर आमचा अधिकार का नाही? आम्ही का बर भेटायला जाऊ शकत नाही? आम्ही का बर मंदिरात जाऊ शकत नाही? आम्ही का बर मंदिरात जाऊ शकत नाही? म्हणून पंढरपूरचा सत्याग्रह असो, अमरावतीचा सत्याग्रह असो, या नाशिकचा काळारामचा सत्याग्रह असो, हे सर्व सत्याग्रह करण्याचं काम पवित्र बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कारण हक्क आमचा आहे, त्या हक्कासाठी आम्ही लढतो. म्हणून एकोणीसशे तीस ते चौतीस पर्यंत बी आर आंबेडकर लढले आणि काळाराम मंदिर सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. म्हणजेच काय, तिथं रोज सकाळ संध्याकाळ पूजा अर्चना करायचा हा आमचा हेतू मुळीच नव्हता, परंतु आम्हाला तो हक्क का नाकारत आहे हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं. पुढे बघा, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पुणे करार, यालाच आपण म्हणतो गांधी आंबेडकर करार. लक्षात घ्या, जातीय निवाडा कायदा झाला रॅमसे मॅकडोनाल्ड यांचा, आणि या ठिकाणी अल्पसंख्याकांना तुम्हाला माहित आहे स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. याला महात्मा गांधी यांनी विरोध केला आणि महात्मा गांधी उपोषणाला बसले होते आणि महात्मा गांधीच्या प्राणाचा आहुती जाऊ नये आणि यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दोन नव्हे तर चार पावलं मागे घेतली आणि स्वतंत्र मतदारसंघाचा हट्ट सोडून दिला आणि त्या ठिकाणी राखीव मतदारसंघ त्यांनी घेतले आणि यालाच पुणे करार म्हणतात, त्यालाच आंबेडकर म्हणतात. ते येरवडा तुरुंगात झाला पुण्यामध्ये. अस्पृश्यासाठी कायदे मंडळात एकशे अठ्ठेचाळीस जागा राखीव ठेवण्यात आल्या. पोर हो, म्हणजे राजकीय हक्क समोर साऊथ बोरो कमिटी होती एकोणीसशे एकोणीस ला आणि याच्या समोर साक्ष देणारे बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी सांगितलं वंचितांना राजकीय हक्क द्यावं आणि म्हणूनच जगामध्ये आज फक्त एससी आणि एसटी जर सोडलं तर कोणालाच आज राजकीय हक्क नाही. ही देण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची आहे पोरो. आज पहा, मला सांगा एसटी म्हणजे शेड्यूल ट्राईब. आज मला सांगा आदिवासी जमाती तर हिंदू आहे. आज मला सांगा बौद्धामध्ये विविध जाती आहे आणि बौद्धामध्ये एकच बौद्ध आहे, बाकी तर हिंदू आहे. पण बाबासाहेब मला सांगा सर्वांसाठी लढले, आरक्षणाचे नव्हे तर प्रत्येकाच्या हक्कासाठी लढले. पण बघा एकोणीसशे तेहतीस ला मुख्य ते धार्मिक ग्रंथाचे पारायण करण्यात आले सर्वांच्या विधीने. ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली त्यांनी. जगामध्ये पहिल्यांदा मजूर लोकांचा हक्क असावा, मजूर लोकांना न्याय मिळावा, त्यांचा एक व्यासपीठ असावं म्हणून एकोणीसशे छत्तीस ला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. परंतु याचं लिमिटेशन काम होतं, मजुरांची संख्या फार कमी होती, म्हणून याचं रूपांतर schedule caste federation nineteen forty two एकोणीसशे बेचाळीस ला त्याचं रूपांतर बी आर आंबेडकर यांनी केलं. पोरो चिरकार यांचं वाचन, वाचन एकच ध्यास, उठणे वाचणे उठणे वाचणे, लोकांमध्ये इम्प्लिमेशन करणे हा एकच आयुष्याचा ध्यास होता हो बी आर आंबेडकरांचा. म्हणून बा भीमा म्हणतात, बा भीमा म्हणतात, कारण बाबापेक्षा दर्जा प्रत्येक लोकांनी बा भीमा समजून घ्यायला एक आयुष्य नव्हे हो, सात पिढ्या जरी तुमच्या संपल्यानं तरी कोणाला बा भीमा कळायचा नाही.
बा भीमा कळाला माणसाला अंतरांग मन लागते हो, बाह्यांग मन असून चालत नाही. अहो जयंती करून उपयोग नाही हो. बाबासाहेब तुमच्या मनात आत्मसात करणं गरजेचं आहे. तर बाबासाहेब आपल्या डोक्यावर नाही तर डोक्यात घ्यायचं असते. बाबासाहेब डोक्यात घ्यायचा असतो. आणि एवढं महामानवानं केलेलं कार्य हे सर्व लोकांसाठी होतं. त्यानंतर बघा बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा विविध प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत. एकोणीसशे सदोतीस ला बघा बाळासाहेब खेर, लक्षात घ्या, सरकारात विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर बघा एकोणीसशे बेचाळीस ला ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बेचाळीस ला, आणि आप्पा दुराई यांनी त्यांना मदत केली होती. लक्षात घ्या, बाबासाहेब का काय फार गर्भश्रीमंत नव्हते. जगातला गरीब विद्यार्थ्याचं नाव जेव्हा जेव्हा आपण सर्च करतो त्यावेळेस दोनच नाव येतात, एक म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि दुसरं म्हणजे का डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. सलाम आहे अशा लोकांना माझा, लक्षात घ्या. मे एकोणीसशे छेचाळीस पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आता मला सांगा, पीपल एज्युकेशन सोसायटी म्हणजे का फक्त दलिताचेच मुलं शिकतात का? आज विविध अठरा पगड जातीचे लोक people education society Milind college, Siddharth कॉलेजमध्ये शिकतात. शिक्षणाची दारं बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी खोली केली, कारण शिक्षणाचा अधिकार नव्हता. शिक्षणाचा फक्त अधिकार फक्त वरिष्ठ लोकांना होता, कनिष्ठ लोकांनी शिकायचं नाही. हा हक्क नाकारणारे कोण? तर आमचेच लोक. आणि यासाठी बाबासाहेबांनी पीपल एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. वीस जुलै एकोणीसशे छेचाळीस ला सिद्धार्थ कॉलेज कॉमर्स आणि एकोणीसशे पन्नास ला मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद ला स्थापना केली. आणि या ठिकाणी तळागाळातील गोरगरीब कष्टकरी सामान्य लोकांची लेकरं शिकली पाहिजे आणि मोठ्या पदावर गेली पाहिजे, कारण शिकाल तर टिकाल हा बाबासाहेबांचा मंत्र होता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. परंतु बाबासाहेब होते तेव्हाही लोक संघटित झाले नाही आणि आजही लोक संघटित झालेले नाही आहे. हा दुर्दैवी आहे आंबेडकरी विचारसरणीचा. यांना जे भीम आणखीन कळलेलाच नाहीये. तर लक्षात घ्या की बाबासाहेबांचा हयात पूर्ण कष्टकरी लोकांसाठी काम केलं आणि या करता करता बाबासाहेबांनी लेखन सुद्धा केलेलं आहे. कारण आम्ही राहील किंवा नाही राहील परंतु माझं लेखन अजरामर राहील या विचारावर बाबासाहेबांनी लेखन केलं. The problem of rupee, रुपयांचा प्रश्न याच्यावर आरबीआय ची स्थापना आहे. रुपयाचा प्रश्न याच्यावरून आरबीआय ची स्थापना आहे आणि रुपयाचा प्रश्न त्यांनी विचारला, the problem of rupee. एकोणीसशे सोळा ला कास्ट इन इंडिया, जनतामध्ये भारतामध्ये जात नाही ते जात. एकोणीसशे तीस जनता वृत्तपत्रासाठी त्यांनी बघा विविध वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं, जनता, जनतेच्या समस्या. एकोणीसशे छप्पन साली जनताचे नाव प्रबुद्ध भारत झालेले आहे. त्यानंतर एकोणीसशे छेचाळीस ला the untouchable हे ग्रंथ लिहिला. एकोणीसशे छप्पन ला थॉट्स ऑन पाकिस्तान. काय गरज होतं की पाकिस्तान हा वेगळा झाला.
बघा, पाकिस्तान हे वेगळा होऊ द्यायचं नाही. बाबासाहेब महात्मा गांधीची भूमिका महात्मा गांधीला पटवून सांगणारा व्यक्ती कोण असेल तर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी सांगितलं महात्मा गांधीला, जो व्यक्ती आपल्यापासून मनापासून संसार करायला तयार नाही ते न नांदलेलं बरं. आणि महात्मा गांधीचं मन आणि हृदय परिवर्तन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. एकोणीशे सत्तावीस ला बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर एकोणीशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित झाला. बुद्ध काय आहे, त्याचा धम्म काय आहे, वैचारिक जात तुम्हाला माहित आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी शपथ घेतली होती, हिंदू म्हणून जरी जन्माला आला असेल तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, आणि म्हणून त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बौद्ध धर्माची दीक्षा घेताना त्यांनी एकोणीशे पस्तीस ते एकोणीशे पंचावन्न पर्यंत अभ्यास केला. वीस वर्ष एका माणसानं कोणता धर्म स्वीकारायचा, कोणता धर्म निवडायचा याचा अभ्यास केला आणि तेव्हाच जाऊन त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाय. बी आर आंबेडकर समजून घ्यायला तुमचं आमचं सर्वसामान्याचं काम नाही आहे पुरो. बाबासाहेब एक वेगळं ज्वालामुखी आहे, बाबासाहेब वेगळं मशी आहे, बाबासाहेब म्हणलं की वेगळं रसायन आहे. आणि याची महामानवाची क्रांती आज विविध राष्ट्रांना कळायला लागली, पण आपले खुळे लोक आणखीन यांना कळालं नाही आहे. तर लक्षात घ्या की बाबासाहेबांचं लेखन हे प्रचंड होतं, प्रचंड आणि प्रचंड बाबासाहेबांचं लेखन आणि त्यांनी केलेलं कार्य हे महान होतं. मुकनायकची सुरुवात संत तुकाराम यांच्या बहिष्कृत भारतची सुरुवात संत ज्ञानेश्वराच्या अभंगाने होत असे. संत तुकाराम लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराजाला ते मानायचे. एकोणीशे वीस ला मुकनायक पाक्षिक सुरू केलं, एकोणीशे सत्तावीस ला समता सुरू केलं आणि एकोणीशे छेचाळीस ला हु वे सुधराज हा ग्रंथ त्यांनी लिहिला. शूद्र कोण होते? शूद्र कोण होते जे त्यांनी महात्मा फुले यांना अर्पण केलं. कोणाला अर्पण केलं? महात्मा फुलेला अर्पण केलं. कोणाला अर्पण केलं? महात्मा फुले त्यांनी अर्पण केलं. गौतम बुद्ध, महात्मा फुले, कबीर हे त्यांचे तीन गुरु होते. तीन गुरु बघा, गौतम बुद्ध त्यांचे पहिले गुरु, महात्मा फुले दुसरे आणि संत कबीर. एकोणीशे वीस या मानगाव परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. एकोणीशे वीस ला तुम्हाला माहित आहे राजर्षी शाहू महाराज यांनी अस्पृश्याच्या प्रश्नासाठी एक परिषद भरवली होती आणि त्याचा अध्यक्ष म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांना केलं होतं. आणि दलितांना तुमचा मुक्तिदाता सापडला अशा प्रकारची उपमा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी मानगाव परिषदेत दिली होती. आणि त्या ठिकाणी तिथून खऱ्या खऱ्या दृष्टीने बाबासाहेबांचा सामाजिक वाटचालीकडे वाटचाल सुरू झाली. एकोणीसशे तीस ते बत्तीस या तिन्ही गोलमेज परिषदा डिप्रेस क्लासेस मिशन या सोसायटीकडून बाबासाहेब आंबेडकर हजर होते हजर होते. आणि या ठिकाणी प्रत्येकाचे प्रश्न, कामगाराचे प्रश्न, मजुराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, अस्पृश्याचे प्रश्न, दलिताचे प्रश्न मांडण्यासाठी ते होते.
ते काही फक्त काही लोकांसाठी नव्हती, सर्वांसाठी त्यांनी हक्क मागितला आणि त्यांनी ते हक्क मंजूर सुद्धा करून आणला. परंतु माघार घेतली त्यांनी पुणे कराराद्वारे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रचंड कार्य आपल्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये केलेलं आहे. पुढे बघा बरोबर की बाबासाहेब आंबेडकर एकोणीशे पस्तीस ला त्यांनी येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असेल तर या आयुष्यातल्या रूढी परंपरांनी मी कंटाळलेला हो आणि मी हिंदू म्हणून मरणार नाही. जो भेदाभेद मानत असेल तो धर्म मी मानणार नाही. आणि म्हणून त्यांनी धर्माचा पलायन केला आणि या सर्वात मोठं धर्म पलायन होता धम्मचक्र प्रवर्तन दिन आज जगभरात साजरा केला जातो. आणि बाबासाहेबाचं ब्रीदवाक्य होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकासाठी संघटित होणं गरजेचं आहे, संघर्ष करावा लागते. बघा, कुठल्याही गोष्टी सहजासहजी होत नाही. बी आर आंबेडकर अतिशय जगातला गरीब विद्यार्थी व्यक्तिमत्व आणि त्यांनी संघर्ष केला, पण लंडन बघितलं, अमेरिका बघितलं आणि त्या देशात जाऊन शिकलं. आणि तुम्हाला माहित आहे नॉलेज ऑफ सिम्बॉल ज्याची ओळख आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मसुदा समितीचे अध्यक्ष त्यांनी स्वीकारलं आणि भारताच्या संविधानामध्ये महत्वाची भूमिका निभावली. एकोणीशे अठ्ठेचाळीस ला हिंदू कोड बिल संसदेत मांडले, परंतु तो फेटाळण्यात आलं होतं, म्हणून त्यांनी आपल्या कायदे मंडळाचा राजीनामा दिला होता. चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन मध्ये धर्मांतर नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि हा सर्वात मोठा धम्म परिवर्तन ज्या लाखो हजारो लोकांनी बाबासाहेबांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला नागपूरला, म्हणून नागपूरची भूमी पावन झाली, म्हणून त्याला दीक्षाभूमी ओळखलं जाते. आणि कोणाच्या हस्ते दीक्षा घेतली तर चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांनी काय घेतलेली आहे? दीक्षा. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली दीक्षा ही तुम्हाला माहित आहे, तुम्हाला या धर्माकडे वाटचाल करताना दिसते. तर बाबासाहेब आंबेडकर पोरहो एक मशी आहे, बाबासाहेब आंबेडकर एक ज्वालामुखी आहे, तरुणाचा एक प्रेरणास्थान आहे. बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती, एकशे चौतीस नाही हजारो जयंती होतील, तुम्ही राहसाल मी राहील नाही राहील, परंतु बाबासाहेब आंबेडकर अजरामर राहील. बाबासाहेब आजही जिवंत आहे तुमच्यात माझ्यात प्रत्येकात. पण ज्यांनी मानलं त्याला बाबासाहेब कळले, त्याला बाबासाहेब दिसले, आणि ज्याला बाबासाहेब कळले नाही त्याला काहीच नाही कळले. बाबासाहेबांनी आपला कुटुंब, आपला परिवार त्याग केलं हो. मुलाबाळाच्या प्राणाची आहुती केली तरी बाबासाहेबांनी विचार नाही केला. रमाबाई आंबेडकरांची प्रकृती खालावली तरी बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला नाही. फक्त राष्ट्र, आपल्या राष्ट्रातील जनता, जनतेचे प्रश्न हेच बाबासाहेब आहेत. अहो, बाबासाहेबांनी प्रत्येक लोकांसाठी आज मला सांगा, संविधान दिलं एका जातीसाठी, एका धर्मासाठी आहे का? Right to freedom, right to equality, right to religion आणि धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कलम पंचवीस ते अठ्ठावीस, एकोणीस ते बावीस, राईट टू फ्रीडम हा अधिकार फक्त एका जातीला, एका धर्माला आहे का?
अरे राईट टू लाईफ, जीवन जगण्याचा अधिकार कलम एकवीस न तुम्हाला दिलं. डीपीएसपी, फंडामेंटल राईट, घटनेचा आत्मा आर्टिकल बत्तीस, हे बाबासाहेब आंबेडकराची देण आहे पोरो, लक्षात घ्या. भूल जाओ भले सब कुछ, लेकिन बाबा साहेब को भूलना नहीं. अगणित उपकार है उनके, ये कभी विसरना नहीं. बाबासाहेबाची लेकरे आहो आपण आणि बाबासाहेबाचा विचार, बाबासाहेब हे कोणाचे? तर बाबासाहेब हे सर्वांचे, हिंदूचे, शिखांचे, जैनांचे, ख्रिश्चनाचे, बौद्धांचे, कष्टकऱ्यांचे, सामान्यांचे, महिलांचे, लहानांचे, तरुणांचे, म्हातारांचे, वृद्धांचे, अपंगाचे, तर बाबासाहेब हे सर्वांचे आहेत. बाबासाहेब घराघरात, बाबासाहेब मनामनात. म्हणून बाबासाहेबाच्या या भीम जयंतीसाठी मी श्रीकांत आडे बाबासाहेबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि मला बाबासाहेबाच्या जीवनाबद्दल ही माहिती सांगण्यास मला संधी मिळाली, ही माझं आयुष्य धन्य झालं असं मी मानतो. जय भीम.